श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज स्वीट बनवूया मस्त. आज महालक्ष्मीच्या उपवासासाठी खिरीचा नैवेद्य हा लागतोच, त्यामुळे आपण आज छान खीर बनवूया मखाण्याचीही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आपण मागे तांदळाची खीर मी तुम्हाला दाखवली होती, त्याच प्रकारे आपल्याला ही खीर करायची आहे. तर तुम्ही नुसती मखाण्याचीही करू शकता, पण मी तांदळाच्या याच्यात मखाणे घातलेले आहेत. तर तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आणि कसा वाटतोय मला सांगा. तर तांदूळ आपल्याला जेवढी खीर करायची आहे, समजा तुम्हाला छोटीशी एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत, हे मी वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत, छान भाजून घ्यायचे आहेत असे गुलाबीसर रंग येईपर्यंत. हे पहा, या प्रकारे तांदूळ छान भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. गरम गरमच बारीक करा, त्यामुळे छान बारीक होतात हे. हे पहा, छान फाईन अशी पावडर बनवून घ्यायची आहे तांदळाची. आणि ही पिठी आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. ज्यावेळेस आपल्याला खीर करायची आहे त्याच्या आधी अर्धा तास तरी आपल्याला ही भिजत घालायची आहे. धुवून वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त एकदा पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. तर हे पहा, मी यासाठी खोबरं किसून घेतलेलं आहे, दुधामध्ये केशर टाकून घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स आहेत आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नक्की सगळे जसे अवेलेबल असतील तुम्ही घालू शकता. आणि काही मखाणे घेतलेले आहेत. तर चमचाभर मी हे पहा, मी भिजत घातलं होतं तांदळाचं पीठ आणि ठेवून दिलेलं आहे झाकून. तर पातेल्यामध्ये छान आपल्याला एक चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाण्याची खीर ही महालक्ष्मीला तिच्या नैवेद्याला तिला खूप आवडते, म्हणून आवर्जून केली जाते मखाण्याची खीर, तांदळाची खीर. खीर कुठलीही करा, आई महालक्ष्मीला नक्की आवडतेच, पण मखाणे जास्त आवडतात. हे पहा, मखाणे आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि क्रिस्पी झाले की काढून घ्यायचे. थोडासा कलर बदलतो, जास्त नाही. गरम झाले छान की काढून घ्यायचे, कारण याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. हे पहा, मखाणे आपले भाजून झालेले आहेत. हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. छान याचीही मस्त पावडर बनवून घ्यायची आहे. हे पहा, झाली आपली पावडर. एकदम फाईन पावडर नाही होत लवकर याची, पण या प्रकारे केले तरी चालणार आहे. पुन्हा पातेल्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडेल ते घालून घ्या, तुम्ही साजूक तूप घाला किंवा तेलही घालू शकता, पण अवेलेबल असेल तर साजूक तूप घाला. तोपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि दूधही तापवून ठेवलेलं आहे. तर तुपामध्ये तूप मेल्ट झाल्यावर तुपामध्ये आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे.
आणि मखाण्याची केलेली पावडरही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ते पटकन परतलं जातं, त्यामुळे अगदी 1 ते 2 मिनटं परतायचे आहे आणि थोडंसं फोडणीला आपल्याला त्यात दूध घालायचं आहे. हे पहा या प्रकारे, कारण मग आपल्याला परतलेलं सगळं सारण जे आहे ते, सॉरी सारण नाही, आपलं ते खोबरं आणि मखाणे करपत नाहीत, म्हणून आपल्याला थोडंसं दूध फोडणीत घालून घ्यायचं आहे. आणि जे तांदूळ भिजत घातले होते त्याचं वरचं पाणी आल्हाद आपल्याला काढून टाकायचं आहे आणि जे खाली पेस्ट राहते तांदळाची त्यामध्ये दुसरं गरम पाणी जे केलेलं आहे ते टाकून आपल्याला पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही या प्रकारे खीर केली ना तर खरंच खूप छान आणि चविष्ट होते. हे पहा, लागेल तसंच आपल्याला गरम पाणी जे आहे ते घालायचं आहे. छान आपले तांदूळ शिजले की मग त्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. छान तोपर्यंत हे बॅटर कायम हलवतच राहायचं आहे, कारण तांदूळ खाली डागू शकतात, करपले की मग ते खीर चांगली लागत नाही. हे पहा, छान उकळी आली, गरम पाण्यामुळे लगेच उकळी येते. तुम्ही बघू शकता किती छान उकळी आलेली आहे आपल्या खिरीला. हे पहा, आणि कडेने तूपही सोडलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला साखर घालून घ्यायची आहे अंदाजे, तुम्हाला कितपत खीर करायची आहे. आता याची आपल्याला अर्धे पातेलं खीर नक्की होणार आहे. याची 4 ते 5 माणसांसाठी आरामात खीर याची होते. 5 ते 6 वाट्या खीर होऊन जाते याची. त्यामुळे 2 वाट्या साखर मी यासाठी घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बॅटर छान हलवत राहायचं आहे. हे पहा, मी 2 वाट्या साखर त्याच्यात घालून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत गोड हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घालून घ्या. तुम्हाला फिक्की गोड कशी लागते, मीडियम लागते त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे घट्ट आपलं तांदूळ शिजून बॅटर ते सगळं घट्ट झालेलं असतं, तर साखर टाकल्यामुळे पुन्हा सैलसर होतं. आणि थोडीशी मी वेलची पावडर याच्यामध्ये टाकलेली आहे चवीसाठी. तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाही तर स्किपही करू शकता. आपलं पुन्हा हे बॅटर किती छान सैल झालेलं आहे. साखर मेल्ट झाली की आपलं पुन्हा हे खिरीचं बॅटर पातळ होऊन जातं. आमचा राघव खूप मध्ये मध्ये करतोय, त्यामुळे मला बोलताही येत नाही आहे, काही चुकल्यास क्षमा असावी, सॉरी. तर हे पहा, या स्टेजला आपली खीर छान उकळलेली आहे आणि छान उकळी फुटली की त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तेही आपल्याला अंदाजेच घालायचं आहे, कितपत तुम्हाला घट्ट पातळ हवी आहे खीर त्याप्रमाणे तुम्ही दूध घालू शकता.
हे पहा, अंदाजे दूध घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा खीर छान हलवतच राहायची आहे उकळी येस तोपर्यंत. असं केल्यामुळे आपल्याला आपली खीर जी आहे ती फुटत नाही. मिक्स केलेलं केशराचं दूधही मी टेस्टसाठी यामध्ये टाकलेलं आहे. केशर तुम्ही अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर स्किपही करू शकता आणि हवे असल्यास तुम्हाला हवे तेवढे ड्रायफ्रूट्सही यामध्ये तुम्ही घालू शकता. सॉरी, मी त्याच्यातमध्ये मीठ थोडंसं चवीला टाकण्यासाठी विसरली होती. हे पहा, चिमूटभर अगदी मीठ टाकायचं आहे, जास्त नाही. याने टेस्ट खूप छान येते खिरीला. कुणाच्या नैवेद्यासाठी जर मीठ चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे पहा, या प्रकारे आपली खीर फोडणी देऊन पूर्ण झालेली आहे. आता ही शिजल्यावर थोडीशी घट्ट होणार आहे. हे पहा, पूर्ण उकळी आलेली आहे, कडेने तरी पण आलेली आहे आपल्या खिरीला छान. या प्रकारे तुम्ही खीर बनवल्यास नक्की सर्वांना आवडेल. नक्की बनवून बघा. खीर पूर्णपणे उकळी आल्यावर सुद्धा 5 ते 10 मिनटं उकळून द्यायची, म्हणजे आपली खीर पूर्णपणे रेडी आहे. अशी खीर नैवेद्याला नक्की आवडते. तुम्ही नुसती मखाण्याचीही खीर बनवू शकता. तांदूळ तुम्ही न वापरता जास्त मखाणे वापरा. तुम्ही जर वाटीभर मखाणे घेतले असेल तर 2 ते 2.5 वाटी मखाणे घ्या भाजून आणि त्याचीच पावडर घेऊन तुम्ही खीर बनवू शकता. फक्त मखाण्याचीही खीर तुम्ही बनवू शकता. पण मी तांदळाच्या खीरीतच मखाणे ॲड केलेले आहेत. या प्रकारे आपली खीर तयार आहे नैवेद्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे आपली खीर. हे पहा, घट्टपणा आलेला आहे, जास्त पातळ नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे. गरम गरम ही खीर खूप छान लागते खायला. तुम्ही नक्की ही नैवेद्यासाठी बनवून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहत आहे, तर नक्की मला सांगा कशी झाली आहे ही खीर. हे पहा, वरून तुपाची छान धार. अशी खीर तुम्ही नैवेद्याला अवश्य करू शकता. माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा माझ्या व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.